मंडळी, शरीर स्वास्थ्याच्या दृष्टीने श्वसनक्रिया ही खूपच महत्त्वाची भूमिका बजावते.
आपण अस्वस्थ होतो तेव्हा आपल्याला नेहमी शांत राहण्याचा सल्ला दिला जातो.
असं असलं तरीही याबद्दल बऱ्याच जणांना योग्य माहिती नसते आणि योग्यरित्या श्वास घेणे हे आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे आणि योग्यरित्या श्वास घेतल्याने आपलं शरीर निरोगी राहतं.
याशिवाय आपल्याला जखम होते तेव्हा त्यावर उपचार करीत असताना आपण श्वास रोखून धरतो. श्वासाचा वापर करून मानसिक अस्थिरता कमी करण्यासोबतच वेदनेची तीव्रता कमी करता येते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीर्घ श्वास घेण्याचे फायदे पाहणार आहोत.
याशिवाय श्वसनाचे अनेक फायदे देखील आहेत.
पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा.
आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्वसनाचे काय फायदे आहेत ते सविस्तर जाणून घेऊया.
मंडळी, तुम्ही जर तणावाने त्रस्त असाल किंवा तुम्हाला जर टेन्शन असेल तर नियमित सकाळच्या मोकळ्या हवेमध्ये 10 ते 15 मिनिट दीर्घ श्वास घ्यावा.
आपण कधी आपल्या श्वासाकडे लक्ष दिले आहे का? श्वास ही नैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळे ती चालू राहण्यासाठी विशेष लक्ष देण्याची गरज नाही असे आपल्याला वाटते.
याने आपले डोकं शांत राहतं आणि तणाव देखील दूर होतो.
पण याच विचारातून आपण आपल्या श्वासाकडे दुर्लक्ष करतो व त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो.
आपण नेहमी छोटा छोटा श्वास घेत असतो, त्यामुळे संपूर्ण ऑक्सिजन हे आपल्या डोक्यापर्यंत किंवा मेंदूपर्यंत जात नाही.
आपण आपल्या सध्या सुरू असलेल्या श्वसनावर लक्ष केंद्रित केले असता ते खूपच उथळ व वेगाने होत आहे हे आपल्या लक्षात येईल.
पण जर आपण दीर्घ श्वास घेतला तर ऑक्सिजनची मात्रा आपल्या शरीरामध्ये वाढते आणि आपल्या डोक्यालासुद्धा ऑक्सिजनचा पुरवठा पुरेशा प्रमाणात होतो.
उथळ श्वसन हे आपल्या शरीराबरोबरच आपल्या मनस्वास्थ्यावरतीही परिणाम करते.
मंडळी, जेव्हा आपण दीर्घ श्वास घेतो त्याद्वारे आपल्या शरीराला ताज्या ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा आपल्या शरीरातील विषारी पदार्थ आणि कार्बन डायऑक्साईड आपल्या शरीरातून बाहेर पडतात.
या समस्या टाळायच्या असतील तर दीर्घश्वास घेणे गरजेचे आहे. आयुर्वेदिक संशोधनानुसार आपण आपल्या फुफ्फुसांच्या कार्यक्षमतेचा पूर्ण वापर करीतच नाही.
दीर्घ श्वास घेतल्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा वाढण्यास मदत होते.
त्यामुळे आपल्या शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही व परिणामी आपल्या तब्येतीवरतीही त्याचा परिणाम होतो.
यामुळे रक्तभिसरणही व्यवस्थित होत असतं.
आपण किती हळू व वेगाने श्वास घेतो यावर आपले आयुर्मान अवलंबून असते.
दीर्घ श्वास घेण्याची सवय ही आपल्या शरीराला डिटॉक्स करत असते. यामुळे आपलं शरीर विषमुक्त होतं.
कबूतर हे सर्वात वेगाने श्वास घेते, त्यामुळे त्यांचे आयुर्मान कमी असते.
पण जर आपण हळूहळू श्वास घेत असाल तर हे काम करायला शरीराला अधिक वेळ लागत असतो.
तर कासव हा सर्वात दीर्घ व सावकाश श्वसन करणारा प्राणी असल्यामुळे तो दीर्घायुषी असतो.
मंडळी, दीर्घ श्वास घेतल्याने आपल्या शरीरातील ऑक्सिजनची पातळीसुद्धा वाढत असते आणि आपली श्वसन प्रणालीसुद्धा दुरुस्त होते.
आपले उत्तम आरोग्य, संतुलित मनस्थिती व दीर्घायुष्य यासाठी दीर्घ श्वसन करणे खूप महत्त्वाचे आहे.
कधीकधी आपण नको त्या गोष्टींची चिडचिड करत असतो किंवा आपल्या मनामध्ये काही गोष्टींची भीती असते आणि यामुळे आपले स्नायू कडक होतात.
याशिवायही दीर्घश्वसनाचे अनेक फायदे आहेत. त्यापूर्वी आपण दीर्घश्वसन म्हणजे नेमकं काय याविषयी माहिती जाणून घेऊया.
पण जर दीर्घ श्वास घेतल्याने आपल्या शरीराला आणि पर्यायाने मेंदूला आराम मिळतो.
दीर्घश्वसन करण्याचीही एक शास्त्रशुद्ध पद्धती आहे. याद्वारे श्वसन केल्यास आपली मनस्थिती एकदम प्रसन्न होते व शरीरासही त्याचा फायदा होतो.
म्हणजे मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा दीर्घ श्वास घेणं खूपच महत्त्वाचं आहे. मंडळी, आपण जर दीर्घ श्वास घेतला तर आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स नावाचं हॉर्मोन्स स्रवत असतं आणि हे हॉर्मोन्स नैसर्गिक पेनकिलर म्हणून काम करत असतं.
इतर शिस्तीच्या सवयीप्रमाणेच दीर्घश्वसन करण्याचीही शरीराला सवय लावावी लागते. यासाठी रोज थोडा थोडा सराव करणे फायदेशीर ठरते.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.
सर्वप्रथम ताठ बसावे. यानंतर नाकाने हळूहळू प्रथम पोटात हवा भरून घ्यावी.
आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer. धन्यवाद.
नंतर छातीत हवा भरावी. या सगळ्या दरम्यान हळूहळू 1 ते 5 आकडे मोजावेत. श्वास संपूर्ण आत भरल्यानंतर थोडा वेळ रोखून धरावा व 1 ते 4 आकडे मोजावेत. यानंतर श्वास बाहेर सोडावा. या दरम्यान पुन्हा 1 ते 5 असे आकडे मोजावेत. या सगळ्या दरम्यान श्वास हळूहळू आत बाहेर करीत आहे याकडे लक्ष द्यावे. सुरुवातीला आपले मन आपल्या श्वासावरून हटेल, पण सरावाने हळूहळू ते जमायला लागेल.
दीर्घ श्वसनाचा फायदा मिळवण्यासाठी आपल्या दैनंदिन वेळापत्रकातून या श्वसनाच्या सरावासाठी खास वेळ काढावा. आपल्यासाठी दिवसातील 10 मिनिटांचा वेळ काढावा व दिवसातून 2 वेळा हा सराव करावा. आपल्यासोबतच आपल्या कुटुंबातील व्यक्तींना या व्यायामासाठी प्रोत्साहित केल्यास आपल्यासोबतच आपल्या कुटुंबियांनाही याचा फायदा होतो. आपले श्वसन उथळ असेल तर त्याचा आपल्या शरीरावर खूप तोटा होतो. उथळ श्वसनामुळे आपल्या फुफ्फुसांच्या क्षमतेचा पूर्ण वापर होत नाही. आपले श्वसन उथळ असेल तर त्याचा आपल्या शरीराला खूप तोटा होतो. उथळ श्वसनामुळे आपल्या फुफ्फुसांच्या क्षमतेचा पूर्ण वापर होत नाही, त्यामुळे त्यांचे आरोग्य बिघडते व श्वसनाचे अनेक रोग होण्याचा धोका निर्माण होतो. याशिवाय उथळ श्वसनामुळे आपल्या शरीराची ऑक्सिजनची गरज, शरीराचा विकास व आरोग्य यांना अडथळा निर्माण होतो. आपल्या शरीरातील रक्त निरोगी राहण्यासाठी व शरीरातील प्रत्येक भागापर्यंत व्यवस्थित रक्तपुरवठा होण्यासाठी दीर्घ श्वसनाद्वारे शरीरात ऑक्सिजन जाणे महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे आपल्या श्वसनाचा आपल्या मनस्थितीशी खूप जवळचा संबंध असतो. सतत अस्वस्थता, एकाग्रतेचा अभाव, गोंधळ उडणे इत्यादी मानसिक समस्यांवरती दीर्घ श्वसन हा रामबाण उपाय आहे. आपण अस्वस्थ झाल्यावर आपल्या श्वसनाचा वेग वाढतो. त्याचप्रमाणे उलट विचार केल्यास वेगाने श्वसन केल्यास अस्वस्थता निर्माण होते. त्यामुळे दीर्घ श्वसन हे अतिशय महत्त्वाचे आहे. दीर्घ श्वसनाचे अनेक फायदे आहेत. ते फायदे कोणते आहेत ते पाहूया. आपल्या शरीरातील 70% भाग हा विषारी घटक हे श्वासाद्वारे बाहेर टाकले जातात. आपण दीर्घ श्वसन केल्यानंतर आपल्या शरीरातील विषारी घटक मोठ्या प्रमाणात बाहेर टाकले जातात. यामुळे शरीरातील बाकी संस्थांचे हे काम वाचते व आपले आरोग्य उत्तम राहते. दीर्घ श्वसनामुळे आपल्या मेंदूवरील ताणही कमी होतो. आपण अस्वस्थ असल्यावर आपला श्वास वाढतो व याउलट आपण शांत असल्यावरती हा वेग थोडा कमी होतो. त्यामुळे थकवा आल्यानंतर किंवा ताण आल्यानंतर ताठ बसावे व दीर्घ श्वसन करावे. यामुळे ताण हा काही वेळातच हलका होईल. दीर्घ श्वसनामुळे आपले शरीरही आरामदायक स्थितीत येते. त्यामुळे शरीरातील स्नायूंना आलेला अनावश्यक ताण नाहीसा होतो. त्याचप्रमाणे रक्तातील हिमोग्लोबिनचा स्तर वाढतो व त्यामुळे आपल्या शरीरात रक्तप्रवाह वाढून आपल्या शरीरातील प्रत्येक भागाला त्याचा फायदा होतो व त्याचा विकास होतो.
पचनक्रिया सुधारण्यासाठी दीर्घ श्वसनाचा खूप फायदा होतो. आपल्या शरीरातील पेशीनपेशी कार्यक्षम होते, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्तीही सुधारते. त्याचप्रमाणे आपल्या फुफ्फुसांचा पूर्ण वापर होतो, त्यामुळे आपल्या फुफ्फुसांचे आरोग्य सुधारते. श्वसन दीर्घ झाल्यामुळे रक्तात ऑक्सिजन मिसळण्यासाठी व शरीरात रक्तपुरवठा करण्यासाठी हृदयाला जास्त कष्ट करावे लागत नाहीत. त्यामुळे हृदयावरती ताण येत नाही व त्याचे आरोग्य उत्तम राहते. दीर्घ श्वसन केल्यामुळे मणका, मेंदू व मज्जारज्जू इत्यादीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होऊन त्याची कार्यक्षमता सुधारते. दीर्घ श्वसन केल्यामुळे रक्तातील कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो व रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, यामुळे रक्त शुद्ध होते. तर अशा प्रकारे दीर्घ श्वसनाचे हे अत्यंत महत्त्वाचे फायदे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.